जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. सावंगी तलाव येथे भव्य बौद्ध धम्म कार्यक्रम संपन्न. जालना, दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस भाद्रपद पौर्णिमेच्या निमित्ताने सावंगी तलाव येथे रविवारी भव्य पौर्णिमा सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितेश रंधवे यांनी केले, तर अध्यक्षस्थानी पूजनीय भिक्खू चंद्रमुनी हे होते. यावेळी हजारो अनुयायी, बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आयु सूर्यकांत आचलखांब तसेच आयु शिवराम लहाने, चोखाजी लहाने, मिलिंद मागाडे, मधुकर मस्के, संतोष मोरे, गोरख कदम, गणेश रौंदाळे, आनंद मस्के, सुभाष लहाने, जनार्दन गाडेकर, बाबासाहेब लहाने, प्रदीप जाधव उपस्थित होते. सकाळी दहा वाजता बुद्ध पूजा व धम्म ध्वजारोहण सोहळा पार पडला व अकरा वाजता भिक्खू संघाचे भोजनदान झाले. दुपारी दोन वाजता मान्यवरांचे मार्गदर्शन व भिक्खू संघाचे प्रवचन पार पडले. त्यानंतर तीन वाजता भोजनदानाचा कार्यक्रम झाला. कार्यक्रमामध्ये बुद्ध व त्यांचा धम्म ग्रंथाच्या महत्त्वावर प्रकाश टाकण्यात आला. समाजातील अंधश्र अंधश्रद्धा, अन्याय, विषमता दूर करून समानतेवर आधारित जीवनशैली अंगीकारावी असा संदेशही यावेळी देण्यात आला.
बोलता, परंतु मला तुमच्यापासून मूल माझ्या पोटात वाढत आहे. माझी बाळापणाची डिलिव्हरीची काळजी तुम्ही घेत नाही, एवढे हुशार असून. त्यावेळेस भगवंत म्हणतात, चिंचे आपल्या दोघात गुपित हे सर्व संघापुढे का खोलते आहेत? त्यावेळेस वाटलं, तिला वाटलं की जमलं या जैन धर्मियाचं आता या ठिकाणी षडयंत्र यशस्वी होणार. आणि या ठिकाणी मनातली मनात खोटारडेपणाचा हसू आलं आणि हसू आल्याच्या नंतर खोकला लागला, ठसका लागला आणि या ठिकाणी ते नकली का नकली पोट खाली गळून पडलं. कतवान कट्ट मधुर युवक बिनिया चिंचा.